धमकी दिल्याने भावाने घाबरून आत्महत्या केल्याची तक्रार शंकर विटकर यांनी अकलूज पोलिसात केली आहे.
माझ्या बायकोला मेसेज करतो काय म्हणत दोन चापटा मारून बघून घेण्याची धमकी दिल्यानंतर गायब झालेल्या माझ्या भावाने आत्महत्या केली असल्याची तक्रार शंकर शामराव विटकर राहणार अकलूज यांनी अकलूज पोलिसांमध्ये दिली आहे. या बाबतीत मिळालेली माहिती अशी की मयत सूरज शामराव विटकर हा एका महिलेशी इंस्टाग्रामवरून मेसेजद्वारे संपर्कात होता. याची खबर तिच्या नवऱ्याला अजय माने राहणार अकलूज यांना लागताच त्याने सूरज यास अकलूज गावातील अकलाई मंदिर येथे बोलावून घेतले. यावेळी अजयचा मेहुणा रोहन धोत्रे हाही सोबत होता व त्याने माझ्या बहिणीला मेसेज करतो काय म्हणून सूरजला शिवीगाळ केली आणि अजयने दोन चापटा मारल्या व बघून घेण्याची धमकी दिली. त्यानंतर सदरचा विषय सूरजचा भाऊ शंकर व इतर लोकांच्या मध्यस्थीने मिटवण्यात आला. परंतु चापटा मारल्यामुळे अपमानित झालेला सूरज त्या ठिकाणाहून कोणाला काही न सांगता निघून गेला व परत घरी आला नाही. याबाबत सूरजचा भाऊ शंकर याने भावाच्या मिसिंगची तक्रार अकलूज पोलिसात दिली. पोलिसांनी शोध घेतला असता सूरजचे लोकेशन पुणे जिल्ह्यातील बावडा सराटी या गावाजवळ मिळून आले. पोलीस व त्याच्या भावाने शोध घेतला, परंतु तेथे सूरज मिळून आला नाही. त्यानंतर दिनांक 8 जून 2025 रोजी इंदापूर पोलिसांना पुणे जिल्हा हद्दीतील काटकर वस्ती गोंदी या गावी नीरा नदीच्या पात्रात सायंकाळी 5:30 वाजता एका तरुणाचे प्रेत सापडले. पोलिसांनी या प्रेताची ओळख पटवण्यासाठी सूरजच्या नातेवाईकांना बोलवले असता त्यांनी सदरचे प्रेत आपला भाऊ सूरजचे असल्याचे ओळखले. सूरज यास चापटा मारून बघून घेण्याची धमकी अजय माने यांनी दिली, तर रोहन धोत्रे याने शिवीगाळ केली. त्या रागातून माझ्या भावाने आत्महत्या केल्याची तक्रार दिनांक 9 जून 2025 रोजी शंकर विटकर यांनी अकलूज पोलिसात दाखल केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक साळुंके हे करत आहेत.
नाही नाही, ते आता बाहेर गोंधळ चालला आहे.
या विटकरच्या प्रकरणाविषयी सविस्तर आम्हाला थोडीशी माहिती पाहिजे.
त्याच्यामध्ये जो आत्ता मयत मिळून आलेला आहे इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत, गोंदी गावच्या हद्दीत नदीच्या काठावर जो मयत मिळून आलेला आहे तो 28 मे रोजी मिसिंग असल्याबाबत तक्रार दाखल आहे आपल्याकडे अकलूज पोलीस स्टेशन येथे. त्याच्यानंतर 3 दिवसानंतर त्याचं लोकेशन सराटी टोल नाक्यावर दिसून आलेलं आहे. तोपर्यंत मोबाईल त्याचे बंद होते. त्याच्यानंतर एक तासासाठी त्याने जो मोबाईल चालू केला होता त्याच्यावरून आपल्या पोलिसांनी सराटी टोल नाक्यावर जाऊन तपास केलेला आहे. तपासामध्ये सराटीतले जे साक्षीदार काय आपण तपासले त्या ठिकाणी तो 2 ते 3 दिवस तिथे थांबून होता आणि एकटा होता जो मिसिंग व्यक्ती आहे तो. आणि त्याच्यानंतर तो कुठे गेला याबाबत ट्रेस होत नव्हता. आपण त्याचा मोबाईल आणि तांत्रिक गोष्टीवर भर दिला होता, परंतु तो मिळून येत नव्हता आपल्याला. त्याचबरोबर आज आपल्या इंदापूर पोलिसांना अशी माहिती मिळालेली आहे की तिची बॉडी मिळून आलेली आहे आणि ती बॉडी घेऊन त्याचं पोस्टमॉर्टम करून इंदापूरच्या हद्दीमध्ये बॉडी भेटल्यामुळे इंदापूर पोलिसांना तिथं इन्क्वेस्ट पंचनामा पोस्टमॉर्टम झालेला आहे. त्याच्यानंतर ते तक्रार देण्याकरता आमच्याकडे आलेली आहे. हे सगळं.
बॉडी नदी.